नमस्कार मित्रांनो, थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की आता इकडे घरामध्ये लक्ष्मीपूजन होत असतं. गायत्री ही आपल्या हातामध्ये ते औक्षणचं ताट घेऊन देवी मातेचं औक्षण करत असते. सर्वजण आता नमस्कार करत असतात. त्यानंतर सर्वजण आता इकडे लक्ष्मीची आणि देवीची आरती म्हणत असतात आणि ही गायत्री आता आपल्या हातामध्ये ते आरतीचं ताट घेऊन देवी मातेला ओवाळत असते. त्यावेळेस आता इकडे बंटी आता हात जोडून या देवाला बोलतो की देवा, मला खरोखर खूप हुशार कर आणि खूप काही मला परीक्षेमध्ये यश मिळू दे, असे बंटी आता या देवीला बोलत असतो. त्यानंतर आता इकडे ही गायत्री तेथून उठते आणि बाजूला होते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की गायत्री ह्या मानसी आणि तेजस समोर येऊन उभी राहते. तर आता तेजस लगेच खूप मोठ्याने ओरडू लागतो. त्यानंतर आता तेजस या गायत्रीसमोर या मानसीला बोलतो की खरोखर भुताडाची, कैदाशाची आणि ह्या अशा वाईट लोकांची नजर नको लागून देऊ, असं पण आता हा तेजस या मानसीला बोलतो. तेव्हा गायत्री खूप रागाने या तेजसकडे बघत राहते. त्यानंतर आता इकडे असं बघायला मिळतं की लक्ष्मी मातेसमोर लक्ष्मी पूजनासाठी जे काही पैसे ठेवलेले असतात ते सर्व पैसे बंटी बघतो आणि बंटी सुनंदाला बोलतो की आजी, इथे जेवढे पैसे मांडले आहेत ते सर्व तुझेच ना गं. तेवढ्यामध्ये आता इकडे सर्वजण तर या बंटीकडे बघत राहतात. आता गायत्री लगेच बंटीला बोलते की बाळा, आता लक्ष्मीपूजन झालं आहे, नमस्कार करून झाला का, चल आपण रूममध्ये जाऊयात, असे पण आता गायत्री या बंटीला आपल्याजवळ घेते आणि बंटीला घेऊन इकडे रूममध्ये निघून जाते. त्यानंतर आता इकडे सर्वजण या गायत्रीकडे बघत राहतात. तिकडे आता तेजस लगेच आपल्या दिनेशकडे बघत राहतो. त्यानंतर आता इकडे हा तेजस या दिनेशला बोलतो की चला आता अगरबत्ती पेटली आहे, आपण आता खूप काही फटाके वाजवूयात, बॉम्ब फोडूयात, असे पण तेजस हे आपल्या भावाला म्हणजे दिनेशला बोलतो. त्यावर आता दिनेश आता तेजसकडे बघतो. तेजस दिनेशला बोलतो की काय रे, अरे थोडंसं खरं बोलत जा, कधीपासून तू अशा पुड्या सोडायला लागला, काय तर म्हणे गायत्री वहिनी येणार नाही, कशी आली गायत्री वहिनी मग, असे पण आता हा तेजस या दिनेशला बोलतो. इकडे सुनंदा या दिनेशला बोलते की काय रे दिनेश, तू मला काय बोलला होता की माझं आणि गायत्रीचं बोलणं झालं, मग तुझं व गायत्रीचं बोलणं झालं होतं, मग गायत्री अचानक कशी कशी आली, असे पण सुनंदा या दिनेशला विचारते. त्यावर दिनेश काहीच बोलत नसतो. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही गायत्री बंटीला घेऊन इकडे रूममध्ये आलेली असते. गायत्री बंटीला आपल्या समोर बसवते आणि मला सांग बंटी, नेमकं तुला बाबांनी फोन केला होता की बाबा तुला घ्यायला आले होते, असे पण आता इकडे ही गायत्री या बंटीला विचारते. त्यावेळेस आता बंटी बोलतो की आई अगं मीच बाबांना फोन केला होता, त्यावेळेस बाबा मला भेटायला आले आणि त्यावेळेस बाबा मला बोलले की हो मी तुला भेटायला येतो, त्यावेळेस मी बाबांबरोबर आलो असल्याचं बंटी हा गायत्रीला सांगतो. त्यावेळेस आता इकडे गायत्री बोलते की हो का, त्यानंतर गायत्री बंटीला बोलते की एक काम कर, आता तू इथे रूममधून बसून आराम कर. तर बंटी बोलतो की अगं मम्मा तू कसं काय बोलतेस, दिवाळीचा सण आहे, सर्व मुले बाहेर फटाके वाजवतात आणि तू मला इथे रूममध्ये बसायला सांगतेस का, असे पण आता बंटी हा आपल्या आईला बोलतो. त्यावर आता गायत्री लगेच बोलते की हा प्रभूंचा मुलगा जरी असला तरी कार्ट माझ्यावरच गेलंय. पण गायत्री ही या आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता इकडे गायत्री लगेच या बंटीला बोलते की तू मला न विचारता आला ना, त्यामुळे मी तुला ही पनिशमेंट देणार आहे, असे पण गायत्री ही बंटीला सांगते. त्यावेळेस आता इकडे बंटी लगेच आपल्या आईकडे बघत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सर्वजण आता या दिनेशवर ओरडत असतात आणि दिनेशला बोलत असतात की तू आमच्याबरोबर का खोटं बोललास. तर सुनंदासुद्धा दिनेशवर ओरडत असते, तर दिनेश काहीच बोलत नसतो. तर आता तात्यासुद्धा या दिनेशला बोलतात की दिनेश तू का खोटं बोललास. तर दिनेश बोलतो की आई व बाबा तुम्ही सर्वजण खूपच काळजी करत होते, त्यामुळे मी खोटं बोललो, बाकी काही नाही, मी तुमच्या वतीने सर्वांची माफी पण मागतो, असे पण आता दिनेश सर्वांसमोर बोलतो. त्याचवेळेस आता गायत्री खूप मोठ्याने दिनेशला दिनेश असा आवाज देते. तात्या व सुनंदा समोरच बसलेले असतात, आपली मानसी पण जवळच उभी असते, आबा पण जवळ असते. त्याच वेळेस आता इकडे तेजस लगेच बोलतो की वा वा, आता तर उदबत्ती चांगलीच पेटली आणि दादाचा बॉम्ब चांगलाच फुटलाय, असे म्हणत आता तेजस मोठमोठ्याने हसू लागतो. इकडे गायत्री लगेच दरवाजा लावून घेते. गायत्री आता इकडे सर्वांसमोर येते. तर आता तेजस व मानसी सर्वजण उठून उभे राहतात. इकडे आता हा दिनेशसुद्धा उभा राहतो. त्यानंतर आता गायत्री या दिनेशला विचारते की मला सांग, तू अंशला घेऊन घरी का आलास आणि कुणाला विचारून तू अंशला घरी आणलास, असं पण गायत्री या दिनेशला विचारते. दिनेश म्हणू लागतो की अगं बंटीला घरी यायचं होतं म्हणून मी आणलं. तर आता इकडे ही गायत्री लगेच बोलते की हे फालतू जे काही बंटी नाव ठेवलेलं आहे ना त्याला अजिबात कुणी हाक मारायची नाही, मी त्याचं नाव अंश ठेवलेलं आहे, त्यामुळे तुम्ही सर्वांनी त्याला अंशच म्हणायचं, असं पण ही गायत्री आता सर्वांसमोर या दिनेशला धमकावून सांगते. तर आता तेजस तर आपल्या डोक्यालाच हात लावतो. त्यानंतर आता इकडे दिनेश बोलतो की अगं अंशने मला फोन करून बोलावून घेतलं आणि मला बोलला की मला दिवाळीला घरी यायचं आणि त्याने हा हट्ट केला, त्यामुळे मी त्याला घेऊन आलो. दिवाळीचा सण आहे, त्याला मी म्हटलं घरची आठवण आली असेल, त्याला दिवाळीच्या ह्या सणाला घरी घेऊन आलो, बाकी काही वाईट केलं मी, असे पण दिनेश या गायत्रीला बोलतो. त्यानंतर आता इकडे गायत्री लगेच बोलते की एक्झॅक्टली मला हे नको आहे, कारण ह्या घरामधील कुणाची आठवण माझ्या अंशला आलेली चालणार नाही. पुढे असं बघायला मिळतं की गायत्री ह्या दिनेशला बोलते की मला सांग, इथे घरी येऊन त्याने नेमकं आदर्श कुणाचा घ्यायचा आहे, त्याला हॉस्टेलवरच राहून देत, कारण एक बाप म्हणून तू त्यासाठी काय केलं रे? अरे जे काही केलं आहे ते ह्या आईने केलं आहे त्या अंशसाठी, सर्व काही जे माझ्या अंशला लागतं ते मी त्याला पुरवते. आणि ह्या आजोबांचा आदर्श घ्यायचा की काकाचा घ्यायचा, ज्याने नातवासाठी काहीच केलं नाही आणि स्वतःच्या मुलासाठी सुद्धा काहीच केलं नाही, त्या आजोबांचा आदर्श घ्यायचा माझ्या अंशने, असं पण आता ही गायत्री सर्वांसमोर या दिनेशला बोलते. तेव्हा तात्या व सुनंदाला खूप वाईट वाटत असतं. मानसीसुद्धा सर्व काही ऐकत असते. त्यानंतर आता इकडे ही गायत्री लगेच बोलते की हा आहे एक निर्लज्ज काका, ह्या निर्लज्ज काकाचा आदर्श घ्यायचा का माझ्या अंशने? सर्व काही लोकांसमोर चोऱ्या माऱ्या करायच्या आणि तो आदर्श माझ्या अंशने घ्यायचा, असे पण ही गायत्री या दिनेशला बोलत असते. त्याच वेळेस आता ह्या तेजसला खूप काही शिंका येत असतात. हा तेजस खूप मोठमोठ्याने या गायत्रीसमोर शिंकत असतो. तर मानसी लगेच तेजसकडे बघते. त्यानंतर आता तेजस या मानसीला सांगतो की अहो मला रागाची खूप ॲलर्जी आहे, बघा कसा शिंका येतात मला, असं पण तेजस या मानसीला सांगतो. त्यानंतर इकडे ही गायत्री आता दिनेशला बोलते की मला एका गोष्टीचा खूप आनंद आहे, कारण माझ्या मुलाने तुला माझ्यासारखंच तुझ्यासमोर त्याने तुला नमवलं आहे, असं पण गायत्री जेव्हा या दिनेशला बोलते ना तेव्हा सुनंदा व तात्या खूप रागाने या गायत्रीकडे बघतात. त्यानंतर आता गायत्री ही या दिनेशला सांगते की माझा जो मुलगा आहे ना अंश, त्याला मी कधीच तुमच्यामध्ये मिसळून देणार नाही, कारण तो माझा मुलगा आहे आणि माझ्यासारखंच राहणार, असे पण ही गायत्री सर्वांना समोर या दिनेशला बजावून सांगते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे मानसीला तर धक्काच बसतो. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे मानसीची मामी, मामा व संपदा हे सर्वजण या गायत्रीच्या घरी दिवाळीसाठी आलेले असतात आणि त्याच वेळेस आता सर्वजणांना बघून तर ह्या गायत्रीला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता इकडे मानसी तर आता तेजसला बोलते की मामी आल्या आहेत वाटतं. त्यानंतर आता इकडे ही शोभा लगेच बोलते की अहो दिवाळीचा सण आहे, तुमच्या घरात काही झगमगाट वगैरे आहे की नाही? कुठे दिवा लावलेला नाही, कुठे लाईट माळा लावल्या नाही, कुठे कंदील लावला नाही, असेही शोभा आता सर्वांसमोर बोलते. त्यानंतर आता इकडे संपदा, मामा, निधी हे सर्वजण आता दरवाजामध्ये येऊन उभे राहतात. इकडे ही गायत्री तर आपल्या डोक्यालाच हात लावते. शोभा खूप मस्करी करत असते. त्यानंतर सुनंदा ह्या सर्व पाहुण्यांना आतमध्ये बोलावून घेते, परंतु शोभा ही चप्पल घालून आतमध्ये गेलेली असते. तर मामा शोभाला चप्पल काढण्यासाठी सांगतात. त्यानंतर आता इकडे शोभा लगेच बोलते की अहो विसरले बरं का मी चप्पल काढायची. तर शोभा लगेच बाहेर जाते आणि चप्पल काढते. ती आपल्या आईला जाऊन घट्ट मिठी मारते. इकडे निधीसुद्धा लगेच जवळ येते. असं बघायला मिळतं की तेजस आपल्या सासूबाईंचे पायांचे खाली वाकून दर्शन घेतो. त्यानंतर आता इकडे लगेच ही गायत्री बोलते की वा वा वाकले तर आता सासूबाईंच्या पायापुढे. त्यानंतर आता इकडे सर्वजण समोर येऊन बसतात. इकडे ही शोभा लगेच बोलते की वा वा आता तर इथे सोप्यावरती सर्व काही मऊ मऊ बनवलं आहे, खूप काही अगदी दिवाळीची सजावट छान केली आहे बरं का, असे पण शोभा ही आता या सर्वांसमोर बोलते. मामा शोभाला गप्प बसण्यासाठी सांगतात. गायत्री खूप रागाने शोभाकडे बघत राहते. त्यानंतर आता इकडे शोभा लगेच बोलते की वा वा तुम्ही तर घरातील पडदे पण बनवलेत वाटतं, सर्व काही नवीन नवीनच घेतले वाटतं घरात, असं पण ही शोभा आता सर्वांसमोर बोलते. त्यानंतर आता सर्वजण या शोभाकडेच बघत राहतात. संपदासुद्धा या शोभाकडे बघते. त्यानंतर आता ही शोभा बोलते की ह्यावर्षी दिवाळी अगदी खास आहे वाटतं. मामा शोभाला गप्प बसण्यासाठी सांगतात.
पुढे असं बघायला मिळतं की आता सुनंदाने ह्या संपदाला फोन करून दिवाळीच्या या सणासाठी घरी बोलावलेलं असतं आणि हे सर्व शोभा आता गायत्रीसमोर सांगते की आम्हाला तुमच्या सासूबाईंनीच इथे या दिवाळीच्या सणाला बोलावलंय. त्यावेळेस आता गायत्री लगेच सुनंदाला बोलते की वा सासूबाई, मी नसल्यावर तुम्ही खूप काही घरामध्ये कुरापती करतात हो, आणि काय गरज होती तुम्हाला यांना फोन करून बोलायची, असं पण ही गायत्री आता या सुनंदाला बोलते. तर सुनंदा काहीच बोलत नसते, कारण हे शोभाने सर्व काही मध्ये डायलॉग मारून सर्व काही प्लॅनिंग विस्कटलेला असतो. कारण आता सुनंदाला सुद्धा या शोभाचा खूप राग आलेला असतो. जवळ दिनेश, तेजस सर्वजण उभे असतात. तात्यासुद्धा सुनंदाकडे बघत राहतात. त्यानंतर सुनंदा ही गायत्रीला बोलते की अगं सुनबाई, दिवाळीचा सण आहे म्हणून मी त्यांना बोलावलं, काय प्रॉब्लेम झालाय? त्यावेळेस आता शोभाने जे काही फराळ आणलेलं असतं शोभा ते फराळ काढून सर्वांसमोर देते. आता इकडे ही गायत्री लगेच बोलते की तुम्ही तर इथे आले आहात ना, तर मग आता गायत्री लगेच सुनंदाला बोलते की रूममध्ये जाऊन एक साडी घेऊन या. त्यानंतर आता इकडेच ही संपदा बोलते की अहो नको मला साडी. त्यावेळेस आता इकडे ही गायत्री बोलते की अहो असं कसं, तुमच्या घरामध्ये ज्या काही रीतीभाती आहेत ते आमच्या घरामध्ये सुद्धा पाळल्या जातात, कारण मला तुम्हाला ही साडी द्यायची आहे. त्यानंतर सुनंदा काही साडी आणण्यासाठी जात नसते. त्यानंतर आता इकडे ही गायत्री पुन्हा सासूबाईला बोलते की सासूबाई तुम्हाला मी जायला सांगितलं ना, मग का जात नाही तुम्ही? त्यानंतर आता सुनंदा ही या मानसीला बोलते की मानसी इथे काय कमी जास्त लागलं ते बघ, मी साडी घेऊन येते. तर आबासुद्धा इकडे रूममध्ये निघून जाते. इकडे सुनंदा ही साडी घेऊन येते तर मानसी ही आपल्या आईकडे बघत राहते. आता ही गायत्री लगेच बोलते की अहो तुम्हाला हा दुखवटा आहे, हा दुखवटा तुमचा काढावा लागेल ना, असं पण ही गायत्री आता या आपल्या संपदाला बोलते. त्यावेळेस आता इकडे इकडे सर्वजण या गायत्रीकडे बघतात, कारण तेजस व मानसीला ह्या गायत्रीचा खूप राग आलेला असतो. त्यानंतर आता इकडे ही गायत्री एक साडी ती आणलेली आपल्या हातात घेते आणि ह्या संपदाला बोलते की अहो मानसीचा बाप गेल्यापासून तुमच्यावर कुणी एखादा कपडासुद्धा टाकला नसेल ना, असे पण ही गायत्री ह्या संपदाला बोलते. आणि त्याच वेळेस ही नीच गायत्री बिचारे आपल्या संपदाच्या अंगावर जोरामध्ये ती साडी फेकते. आता जोरामध्ये ती अशी साडी फेकलेली बघून घरातील सर्वांना खूप मोठा धक्का बसतो, कारण सर्वजण खूप टेन्शनमध्ये आता आलेले असतात. त्याच वेळेस आता गायत्रीने जी काही साडी ही फेकलेली असते ती साडी फेकून मानसीला सुद्धा खूप राग येतो. मानसी लगेच आपल्या आईच्या अंगावरती फेकलेली साडी उचलून घेते आणि ह्या गायत्रीकडे खूप रागाने बघत राहते. त्यानंतर तेजस या गायत्रीला खूप मोठ्याने वहिनी असं ओरडतो. तर आता इकडे गायत्री लगेच बोलते की काय झालं आणि काय चुकीचं वागले मी, असे पण आता ही गायत्री तेजसला बोलते. त्यानंतर आता ही गायत्री बोलते की मी तरी कुठे चुकीचं वागले, कारण प्रभूंच्या घरामध्ये ज्या काही चालीरीती आहे त्याच मी पार पाडायला आले आहे ना, मग त्यात कसला एवढा आलाय तुम्हाला राग माझा, असे पण गायत्री सर्वांसमोर बोलते. त्यानंतर आता तेजस या वहिनीला बोलतो की वहिनी तुम्हाला काही समजतंच का, अहो दिवाळीचा सण आहे, दिवाळीच्या सणाला ते जर आपल्या घरी एवढे प्रेमाने आलेत, तुम्ही त्यांच्या अंगावर अशी रागाने साडी फेकता का, ही कुठे साडी द्यायची पद्धत आहे का, असे पण आता तेजस या वहिनीला बोलतो. त्यानंतर आता तात्यांना सुद्धा खूप राग आलेला असतो. संपदाला तर खूप वाईट वाटत असतं.
त्यानंतर आता तेजस या वहिनीला बोलतो की आपल्या घरी जे काही पाहुणे आले आहेत ना त्यांच्याशी अशी वागण्याची रीत नाही ह्या प्रभूंच्या घरची, असं पण तेजस आता ह्या गायत्रीला सांगतो. जेव्हा माणसे समोर येतात ना तेव्हा तरी त्यांच्याशी थोडंसं नीट नीट वागावं असं लागतं, असे पण तेजस या गायत्रीला सांगतो. त्यानंतर आता बंटी तिथे येतो. बंटी सर्व पाहुण्यांना बघतो आणि आपल्या आईला विचारतो की मम्मा अगं ही कोण पाहुणे आहेत? त्यावेळेस आता इकडे ही सुनंदा बोलते की अरे बाळा, ह्या आपल्या नवीन काकू आहेत ना तुझ्या, त्या काकूंच्या आई आहेत. तर बंटी लगेच बोलतो की तुम्ही आहेत का काकूंच्या आई? तर संपदा हो असं बोलते. त्यानंतर संपदा ही बंटीला आपल्याजवळ घेते. त्यानंतर आता बंटी लगेच ह्या संपदाला सांगतो की अहो तुमच्या काकू खूप हुशार आहेत बरं का, जेवण तर इतकं काही मस्त बनवतात आणि त्यांनी तो किल्ला इतका काही मला मस्त बनवून दिला, असे पण बंटी खूप काही या मानसीचं कौतुक संपदासमोर करत असतो. ते काही गायत्रीला अजिबात पटत नसतं. गायत्री खूप रागाने बंटीकडे बघत राहते. त्यानंतर बंटी आता संपदाला पुन्हा बोलतो की मला एक सांगा काकू, तुम्हीच आमच्या काकूला एवढं सर्व काही शिकवलं ना? तर आता संपदा खूप खुश होऊन हो असं बोलते. तर तेजस आता बंटीकडे बघत राहतो. त्यानंतर संपदा बोलते की हो बाळा, मी शिकवलं माझ्या मुलीला. त्यानंतर इकडे तेजस लगेच आता बोलतो की बघ बंटी, त्यांच्या आईने त्यांना किती चांगल्या चांगल्या वस्तू करायच्या शिकवल्या आहे, स्वयंपाक चांगला बनवायचा शिकवलं आहे, किती चांगले संस्कार केले आहेत बघ त्यांनी त्यांच्या मुलीवर, असे पण आता तेजस बंटीला बोलतो. त्यानंतर बंटी आता ह्या काकूला विचारतो की काकू मला सांग, ही तुझी आई आहे परंतु ही बाकीची कोण पाहुणे आहेत ग? त्यावर आता मानसी ही या बंटीला आपल्या सर्व पाहुण्यांची ओळख करून देते. तर आता इकडे बंटी पुन्हा आपल्या तेजसजवळ जाऊन उभा राहतो. त्यानंतर आता बंटी हा तेजसजवळ उभा राहून पुन्हा सर्वांना आपली ओळख करून देतो. आता हा बंटी सांगतो की माझं नाव आहे बंटी दिनेश प्रभू आणि मी प्रभूंचा छोटा प्रभू आहे, असे पण आता हा बंटी सर्वांना आपली ओळख करून देतो. तर तेजस बंटीचं खूप कौतुक करत असतो. तात्या, सुनंदा, इकडे ही मानसी यांना खूप आनंद होतो. शोभा लगेच आपल्या तोंडालाच हात लावते आणि बोलते की अरे तू तर कट्टर प्रभू आहेस एक नंबरचा, असे पण ही शोभा या आपल्या बंटीला बोलते. तर दिनेश खूप खुश होऊन बंटीकडे बघतो, परंतु गायत्रीला खूप राग आलेला असतो. गायत्री खूप रागाने शोभाकडे बघत राहते. पुढे असं बघायला मिळतं की विनीत आपल्या आईला थोडंसं गप्प बसण्यासाठी सांगतो. त्यानंतर आता इकडे शोभा या विनीतची ओळख या बंटीशी करून देते आणि बोलते की हा माझा मुलगा आहे, याच्याकडे खूप मोठी गाडी आहे बरं का, असे पण शोभा या बंटीला बोलते. पुढे असं बघायला मिळतं की आता हे सर्व ऐकून या गायत्रीचा खूप जळफळाट होत असतो. त्यानंतर शोभा ही गायत्रीला बोलते की आम्ही तुमच्या घरी पाहुणे आलो आहेत, हे तुम्हाला आवडलं नाही वाटतं, असे पण शोभा ह्या गायत्रीला बोलते. त्यावर गायत्री बोलते की नाही नाही, कारण लक्ष्मीपूजनाला लोक सहजासहजी घराच्या बाहेर पडत नाही आणि तुम्ही इथे आलात त्याचाच विचार मी करते किती वेळचं, असं पण गायत्री या शोभाला बोलते. त्यानंतर शोभा बोलते की अहो आम्ही असंच तुमच्या घरच्या लक्ष्मीचं दर्शन घ्यायला आलो, बाकी काही नाही, असे पण शोभा आता या गायत्रीला सांगते. तर मित्रांनो उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही संपदा आणि निधी बाहेर असतात तेव्हा तेजस या संपदासमोर येतो आणि संपदाला बोलतो की आई, मला तुम्हाला एक खूप महत्त्वाची बातमी सांगायची. त्यावेळेस आता संपदा व निधी बोलतात की काय हो? तर आता तेजस बोलतो की ज्यावेळेस मी संपतरावांसमोर सुरुवातीला आलो होतो त्यावेळेस सुरुवातीला मला जे काही सत्य सांगायचं ते मी तुम्हाला सांगतोय. आणि सर्व काही तेजस आता घडलेला प्रकार या संपदा आणि निधीला सांगत असतो आणि दोघी ऐकत असतात. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय काय होणार हे सर्व बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.